नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, गेल्या दोन वर्षापासून कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. शासनाने आज नवीन एक शासन निर्णय निर्गमित करून राज्यातील दहा जिल्ह्यातील चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांसाठी कांदा अनुदानाचा निधी जो आहे तो शासनाने मंजूर केलेला आहे. त्यामुळे कांदा अनुदान नेमकं आपल्या खात्यामध्ये कधी जमा केलं जातं या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण हे अनुदान आपल्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. तर या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या किंवा खाजगी बाजार थेट पणन अनुज्ञप्ती धारक व नाफेड केंद्राकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी मर्यादेत अनुदान मंजूर करण्याचा शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावितांची छाननी करून पात्र ठरलेल्या एकूण चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना कांदा अनुदानापोटी एकूण अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतका निधी वितरित करण्यास शासनाच्या मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, आता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे पहा. तर नाशिक, धाराशिव, पुणे ग्रामीण, सांगली, सातारा, धुळे, त्याचबरोबर जळगाव, अहिल्यानगर, नागपूर आणि रायगड या दहा जिल्ह्यांसाठी मित्र हो अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात रुपये कांदा अनुदानासाठी निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, गेल्या दोन वर्षापासून कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर कांदा अनुदान जे आहे ते आता जमा होणार आहे. या संदर्भातील हा होता महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. शासनाने शासन निर्णय निर्गमित करून निधी तर मंजूर केलेला आहे, पण लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे कांदा अनुदान जमा करावं एवढीच माफक अपेक्षा. या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही दिलासादायक अपडेट, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.